जरा बरं वाटतंय ना आज तुला? हं. त्याची सूज पण खूप झालती, आता सूज पण कमी आली. <clears throat> आणि पण आगावपणा करायचं सोडा ना, तो अजून पण पळतंय बाहेर उठून इकडं तिकडं. मग मला पण जायचंय कामाला एकतर, म्हणजे कसं अं, घरी बसून मला पण जमणार नाही ना. मग त्याला आज न्यायचं ड्रेसिंग करायला. मग भा भावाला म्हणलं तू ने म्हणलं त्याला इथं ड्रेसिंग करून आण, इथंच आहे एक दवाखाना अं, गावापासून एक दोन किलोमीटर अंतरावर. मग तो डॉक्टर आहे तो साडेनऊला. आत्ता जर आला असता म्हणजे मला नऊ वाजता इथून निघावं लागतंय कामाला. साडेनऊ पर्यंत जर राहिलो म्हणजे तो जर नऊला किंवा साडेआठला पर्यंत आला असता इथं तर मीच करून आणलं असतं. परत तो काय करतो, आगावपणा लय करतोय, तुम्ही सांगा त्याला समजावून, नाहीतर पुन्हा बदाकाच देईल त्याला मी. पळायला लागलाय उठून, पाय असा पाय इकडं तिकडं टाकत पळतो. त्याला म्हणलं अरे का पळतो तू, मम्मीला नेऊ काय कामाला? हा तोंडानं बोल.
नको.
मग का आगावपणा का करायला?
कुठं?
असं फिरू नको म्हटलंय ना तुला.
कधी फिरलं?
कधी फिरलोय? कधी बसलास तू? आताच येऊन त्यानं टी व्ही चालू करून कार्टून बघत होता. ती पोरगी पण आलती, अं, भावाची नात आहे ती, मग ती पण आली वाटतंय, त्यामुळे दोघं बघत बसले होते. म्हटलं थांब रोहन, मला व्हिडिओ काढायचा आहे. मग मी केलं बंद. माझी पण तब्येत बिघडली आहे. त्या दिवशी मी घाबरलो ना, तर अं, तेव्हापासून माझे पण छातीत दुखतंय थोडं थोडं. रात्री खूपच दुखत होतं, जेवलं पण नाही मी, खूप वेळ असाच बसलेलो दहा वाजेपर्यंत. यांनी पण कुणी खायना. मग त्याच्यानंतर मला बरं वाटायला, मग मी पण म्हणलं आता मी नाही जेवलो तर यांनी कोणी नाही जेवणार, म्हणून मी पण बसलो, थोडंसं खाल्लं. घाबरतंय ना एकदमच माणूस. त्यांनी एकदमच फोन केलं आणि अं, असं खूप लागलं हे ते सांगितलं, आणि तो रडत होता, याचा आवाज मला येत होता फोनमध्ये एकदम. मला कसं मी खूप असं घाबरून जातो एकदम. रोहनच्या ऑपरेशनच्या वेळेस गोष्ट सांगतो तुम्हाला, मुतखड्याचं ऑपरेशन केलं ना रोहनचं त्यावेळेस, तर त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. त्याचं कसं होत होतं, त्याचं म्हणजे अशी लघवीच बंद झालती ना, तर त्याला खूप त्रास होत होता. मग त्याला आम्ही ॲडमिट केलं धाराशिवमध्ये नेऊन करंजकर हॉस्पिटलला. करंजकरांचं हॉस्पिटल आहे. मग त्यांनी सोलापूरचे ते कोण डॉक्टर येणार होते याचं ऑपरेशन करायला, आणि भूल पण द्यायला एक पाच मिनटं राहिले. दिवसभर त्याला उपाशी पण ठेवलं आणि अचानकच त्यांनी परत म्हणायला लागले की थांब ग बिट्या. त्यांनी अचानकच म्हणलं की आम्ही नाही करू शकत ऑपरेशन.
मला तर काही समजाना, मी रडतच बसलो, कारण तो लय रडायचा, त्याचं पोट फुगल्यालं, लघवी होत नव्हती. मग को एक रिक्षावाला होता तिथं खाली, त्यानं बोलला असं असं एक दवाखाना आहे अं, धाराशिवमध्ये आहे एक चिरायू हॉस्पिटल म्हणून गवळी डॉक्टरांचं. <clears throat> तर त्यांचं नाव मला सजेस्ट केलं त्यांनी. मग आम्ही काय विचार केला की जाऊन बघून यावं म्हणलं. मग याची फाईल वगैरे घेतली, याला पण घेतलं आणि आम्ही त्या दवाखान्यात गेलो. मग अ, त्यांनी म्हटलं होईल म्हणलं ऑपरेशन आणि आजच करू म्हटला. मग अ, नेलं आम्ही तिकडं इकडून सगळा पसारा फिसारा सगळं जे नेलेलं होतं ते सगळं घेऊन गेलो तिकडं. आपलं दवाखान्यात वगैरे ह्या चादरीन होत ग्रीन होत्या ना, मग ती म्हणते धुवून घेते उठा. अगं त्याला त्याची पट्टी करून आण बरं का ग.
उठा. हम्म.
तू पण जाते सोबत, चावी तो
गाडी गाडी चालवायला शिकवा, मी नंतर जाते गाडी घेऊन.
<laughs> रोहन ये बाहेर, तुला गाडी चालवायला शिकवतो, थांब जरा तू. अं, काय अगं येतोय म्हणलंय ना त्यानं, त्याला घेऊन जा.
काय येतंय काय करतं मला काय माहित आहे.
येतोय रोहन, पार्ले पुडा घेतो आणि खाय तेवढा आहे. खा खार
त्याला काय गिळा
ये.
नको.
जमन बाटी खाल्ले तर जाईल.
दुखतंय टाके, आ, दुखणारच पिल्या, असं काटा मोडला तर दुखतोय. दमाना दमा.
गाडी लागत आणि लय अवघड भरात जावं.
हा हा. मग अ, दवाखान्यात अ, घेऊन गेलो तिकडं आम्ही त्याला आणि त्याला ऑपरेशनसाठी नेलं आतमध्ये. मला असं वाटायचं की रडतोय, त्याचा आवाज माझ्या त्या कानात असं तो आवाजच असायचा, म्हणजे तो रडतोय. असं थोडं पण हे झालं की असं पोटात असं नुसता माझ्या, आता कसं सांगू तुम्हाला मी, आपल्याला एकदम जर बाथरूम वगैरे आली तर कशी कळ निघते पोटात, तसं एकदम घाबरायचो मी. असा माझा जीव खालीवर खालीवर व्हायचा. आता त्या दिवशी असा बार्शीहून इथं येऊपर्यंत माझा जीवात जीव नव्हता, असं जीव वर आल्यावर सारखं व्हायचं. म्हणजे मला एवढंच म्हणायचं की माझं मन हळू आहे, मी घाबरून जातो लगेच. म्हणजे असं म्हणतात की काळ पातळ काळजाचा का काही म्हणतात की तसं, आणि त्याच्या बाबतीत तर लय डेंजर. टाके दुखत्यात म्हणतोय तो, कसा नाराज झालाय बाबा. ते चेहरा आधीच तर सुकलेला होता आणि त्यात असं झालं. फिरून फिरू नको हा रोहन. मी कधी पण तुला फोन केला तर तो फिरल्यालाच मला दिसतोय. इथं पण मी आता रात्रभर तुला बघतोयच की तिगडीक तिगडीक पळायची काय गरज आहे, लंगडा पाले लंगडा पाले करीत. हा खायचं, गोळ्या खायच्या आणि झोपायचं. नऊ वाजत आल्या. मम्मीला घेऊन जाऊ काय कामाला? जातो की. त्याला धमकीच आहे माझी. आगावपणा केला की तिला घेऊन जाईल. काल तिथं साहेब लोक मला म्हणायला लागले दाढी फिडी करून चकपाकच झाला. पर कसं दवाखान्यात येडवाकडंच दिसतंय ना, ते चांगलं वाटतंय काय असे दाढी केस. मग जेव्हा याला बरं वाटायला लागलं ना तेव्हा मी करून आलो जाऊन. आणि मला कमेंट पण आली एका ताईची, आज अमावस्या आहे दादा आणि कटिंग करू नको, पण मी त्याच्या आधीच केलेलं होतं आणि ते नंतर कमेंट बघितलं, मग राहू दे म्हणा. कसं साहेब लोक पण लई चांगले आहे बरं का. आता आम्ही जिथं कामाला जातो तिथले, त्यांनी मला विचारपूस केली रोहनची, म्हणले कसं आहे लेकरू, बरं आहे का? तर एक साहेब म्हणला तुझा नंबर मी खूप जणाकडं मागितला पण तुझा नंबर यांच्याकडं कोणाकडंच नव्हता. तो बोलला अगं सगळे एका गावातले असून पण नंबर नाही. म्हणलं मी कोणात मिसळतच नाही, यांची आणि माझी फक्त अशीच म्हणजे ओळखीच आहे, त्या ओळखी नाही असं नाही, पण तेवढ्यापुरतं तेवढं कधी बाबा भेट आलोय समोरासमोर तेवढं तेवढं पुरतं तेवढं बोलायचं, तेवढाच आमचा संबंध आहे म्हणलं. तर त्यामुळं नंबर कोणाकडं नव्हता पण म्हणलं. तर दोन्ही तिन्ही जे साहेब लोक होते तिथले ते सगळे विचारत होते कसं आहे पोरगं म्हणून. पुन्हा म्हटलं त्याची मम्मी पण आली काय कामाला म्हणलं. त्यांनी म्हणजे त्यांना वाटलं असेल ना ती पण आहे का, कारण तिथं बाया पण काही कमी नाहीत. मग मी म्हणलं नाही ती नाही आला. आओ म्हणजे विचारपूस करत होती. असेच असते बघा, जे असे आहेत ना ते खूप चांगले असतात. म्हणजे आता तुम्हीच बघा, एवढ्या माझ्या बहिणी आहेत, किती चांगले आहेत तुम्ही, सगळ्यांनी चांगल्या चांगल्या कमेंट केल्या सगळ्यांनी. काही एक दोन आहेत त्या, त्यांना रिप्लाय द्यायचा आहे मला चांगलाच. त्यात ती मीना पवार पण आहे बघा एक मीना पवार, तिला वाटलं असेल तिनं आय डीचं नाव दुसरं दिलं तर म्हणजे मला काही समजणार नाही ती कोण आहे. त्या मीना पवारला पण चांगलाच दाखवायचं आहे. आणि अजून एक आहे, अं, ती दुसरी काय, हां अजून एक आहे तो हा एक. त्या दोघा जणांना माझा चांगला हिचका समजणार आहे. मीना पवार तुला वाटलं काय तू आय डीचं नाव चेंज केलं म्हणजे मला समजणार नाही, म्हणजे त्यानं वरती नाव दुसरंच दिलेलं. ज्ञानमोती, कसला ज्ञान पासती काय माहिती, ज्ञानमोती किसकी पोती, त्याची धुलाई होणार आहे पण सेपरेट एका व्हिडिओ.
मी आपलं माझ्या दुःखात होतो, टेन्शनमध्ये होतो म्हणून मी काय बोललो नाही तेव्हा. पर त्या मीना पवारचं लय मी किती दिवसापासनं मी सगळ्या ताईंना ताईशिवाय नाही बोलत. मग ती बाई मला प्रत्येक वेळी घाण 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 बोलते. मग त्या बाईला मी ताई म्हणू? प्रत्येक व्हिडिओला कधी ना कधी काय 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 बोलत असते ती बाई मीना पवार. नावच घेऊन असते माझ्याकडं डायरेक्ट. रोगबाई ठोका असते आपलं, तसं मागं पुढं नसते. चला मला कामाला निघायचं आहे. त्या मीना पवारचा नंतर बघा व्हिडिओ. बाय कर पिल्या.
बाय.